आपल्या कोकणसाद दैनिकचा सदतीसवा वाढदिवस साजरा होत आहे. या निमित्ताने कोकणसादच्या दैनिकाला मी या ठिकाणी वैभववाडीच्या तालुक्याच्या वतीने, शिक्षण संस्थेच्या वतीनं आणि जयेंद्र रावराणे या कुटुंबियामार्फत मी कोटी कोटी शुभेच्छा देतो. कोकणसाद हे दैनिक जवळजवळ जुनं दैनिक, जिल्ह्यातलं पहिलं दैनिक आहे. त्याने जवळजवळ सदतीस वर्ष, हे चालू वर्ष धरलं तर सदतीस वर्ष अतिशय उत्कृष्ट असं काम कोकणसादने या जिल्ह्यामध्ये केलेलं आहे. सर्वसामान्य माणूस आपली व्यथा या कोकणसादमध्ये जाऊन सांगतो किंवा कोकणसादचे प्रतिनिधीसुद्धा कोकणसाद आपल्या दारी अशा प्रकारचं हे दैनिक जिल्ह्यामध्ये मोठ्या डौलाने भरारी घेत आहे आणि त्यामुळे हे कोकणसाद हे महाराष्ट्राचं दैनिक यापुढे होण्याची म्हणजे तयारी दर्शवते आहे आणि त्यामुळे कोकणसाद हे अतिशय उत्कृष्ट सर्वसामान्य माणसांचं दैनिक असं या ठिकाणी तिकडे बघितलं जातं. आणि म्हणून सदतीसव्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना ही अतिशय जोमाने हे वर्तमानपत्र अतिशय मोठ्या दिमागात ते वाढलं पाहिजे अशा प्रकारच्या मी या ठिकाणी शुभेच्छा देतो.